नमस्कार मंडळी, आज गटारीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आम्ही आता फिरायला चाललो आहे कर्जतला. ओ काय बोलतो,
आता जायचं आपल्याला.
कुठे चाललो आपण?
कर्जत.
येस, कर्जत. हो भाऊजी, चलो कर्जत.
कर्जत कर्जत.
ए संदीप, हे काय केलं?
आशू.
हाय मम्मा.
हाय, कुठे चाललो आपण?
पिकनिकला.
येस, एन्जॉय करायची आहे.
असं घे पाय.
बायको.
हाय हाय करते.
कुठे चाललो आपण सिया?
बाबू ये इकडे, बाबू ये माझ्याजवळ.
पिकनिकला.
बाबू.
तुला कुठे?
इकडे इकडे जा अशोक. इकडे इकडे.
गीता कुठे गेली? गीता, हा हे खूप भीती आहे. कुठे चालली?
पिकनिकला.
आओ.
हो, ये घ्या.
कुठे चालली?
पिकनिक.
चलो चलो. तर आमच्या सीट अशा मागे आहेत, आम्ही इथे मागे बसणार आहे. ही आमची मंडळी आहेत मागे, बघून घ्या. परी मॅडम. हो.
अक्षयला घे, अक्षयला.
इकडे बघा सगळ्यांनी, पाठी बघा.
ए पाठी.
ए पाठी बघा, इथे बघा, इथे.
दाबून टाकलं मला.
इकडे बघ. बघा, चला गणपती बाप्पा.
हे अजून काय ठेवायचं असेल तर ते इकडे पिशवी.
का कमी आहे?
जागा नाही इथं पुढे.
मंडळाचे अध्यक्ष.
ठेवलात नाही व्यवस्थित, पाव नाही ना खाली पडणार.
हा, खूप बाबा टेन्शन आहे हिच्यावरती.
हो.
पूर्ण मंडळाची जबाबदारी घेतली, खूप प्रेशर घेऊन चाललेली आहे.
मग सकाळी उठली आहे.
सकाळी आम्ही झोपलो होतो ना, तू उठली आणि आम्ही झोपलेलो. जेवण आणलं आम्ही बनवून.
पाऊस आहे आम्हाला. आम्ही पण आणलं सगळं बनवून.
मग
मग आम्हाला हौस आहे ना, म्हणून आम्ही उठतो आणि चालतो.
हो हो, तुझं काय म्हणणं आहे?
माझं नाही बघ काय म्हणलं.
No comment.
No comment.
तुला काय म्हणणं आहे?
बसला बरोबर, पायाखाली नाही ना काय? आशू, पायाखाली काय आहे?
हाय, आता आम्ही पळसदरीला आलोय, कर्जतला. अजून पोचलो नाही पळसदरीला. गाडी आम्ही थांबवली, आता नाश्ता करायला आम्ही उतरलो आहे. गुंडुली नाश्ता करायला. राजू.
आमचा असंच काढा.
व्हिडिओ आहे. नाश्ता करायला थांबलोय आम्ही.
बाबा व्हिडिओ
बघा कसा व्ह्यू आहे बघा पाठीमागे, बघू शकतात. झूम करून दाखवा. झूम काय होत नाही. आता बघा, किती सुंदर व्ह्यू आहे.
ही आमची गाडी आहे आणि हा पाठी सुंदरसा व्ह्यू आहे. मस्त आम्ही फिरत फिरत आलेलो आहे. असेच चौघेजण आहेत आम्ही, बाकीचे तिकडे नाश्ता करतात आहे. कसं वाटलं?
मस्त.
भारी ना?
लय भारी.
लय भारी. बघा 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 काय सीन आहे बघा. मस्त पावसात आम्ही आनंद मजा लुटतोय. तुम्ही पण या.
6 दिवस कामाचे, एक दिवस आनंदाचा.
हा. बघा बहीण भाऊ कसे चहा बनवतात आहे. राजूने कधी घरी चहा नाही बनवली, पण आज गीतावर चहा बनवतात.
बारीक बारीक कर.
बारीकच आहे ते, एकदम बारीक आहे.
हा एकदम बारीक आहे.
हा बरोबर.
काय मग जोरदार जोरदार जोरदार.
हे काय
चलो.
गीता चहा कशी आहे?
चाय थंडी लागते ना, थोडस चहा पिऊ.
असं आहे काय?
पण तू बघतच राहील का?
काय बोलतो राजू?
मस्त चाय होते, कडक चाय.
चाय राजू आणि गीताने बनवलेली चाय आहे. चाय आहे बाहेर.
चलो.
होय.
चलो.
एक बॉटल काढू का रे?
हा काढा.
शौर्य.
हे बघा
चहा प्यायची आहे, चहा चहा
त्यामध्ये टाका ना.
बॉटल मध्ये टाका.
चहा प्यायची आहे.
बॉटल आहे ना पाण्याची.
काय
कुठे करायचं खा.
चल परी सिया, ओय सिया, मैंने तुझे देख लिया. बघा पिकनिकचा कसा आनंद घेतला जातो आहे.
आपल्यावर पसरवत नाही.
इथे चाय पिता पिता अंड्याची तयारी
शौर्याला आणतो नको.
बघा. इथं आमची अंडी बनवते.
असू दे. पाव हे तिकडचे पाव
शौर्य ओय, चप्पल काय काढत नाही.
बाबू माझं सोना ए तो बघ मामा आहे, मामा बघ मामा.
हा व्हेरी गुड.
काय नाही.
मस्त असता, मस्त असा निसर्ग सौंदर्य.
आपण कुठे जातोय?
आपण जातो आहे आपण पळसदरी.
तिथे काय आहे?
काय असणार तिकडे? वॉटरफॉल. पाण्यात भिजायला चाललो आपण.
या. पाव देतो तुला.
सिया, हो सिया अंड्याची पोळी खाताना. ड्रायव्हर जमलेला आहे, त्याला दे.
हे घे सिया.
काय मस्त फिरायला आलोय कर्जतला पळसदरीला. आता नाश्ता करतोय, चालूच आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष गीता कांबळी, उपाध्यक्ष राजू, सेक्रेटरी
सेक्रेटरी नाही.
मसाला कोणाला हवाय?
खजिनदार, मंडळाचे खजिनदार.
त्यांना यांना. खा ना.
ये मस्त मजा करतोय,
आ? नको, काय नको, तिला मज्जा करायची आहे फक्त.
मज्जा करायची आहे. ये
पप्पाला देतो चल. हे घ्या.
दे तिकडे दे.
आता आम्ही नाश्ता चालू आहे, बोल ना. ए आता आमचा नाश्ता चालू आहे.
काय करताय?
हा दे.
हाय.
बाबू आमचा नाश्ता करतो.
हे घ्या. आता दे, आता दे.
नाश्ता टाइम.
आता आम्ही नाश्ता करतो.
हा
आमचा आता बाबू नाश्ता करतो. काय काय पाव आणि आमलेट.
काय
अंडू.
आमलेट ना बाबू?
आमलेट पाव,
शौर्याचं अंडू.
शौर्य, हा, शौर्य आमचा अंडू अंडू खातो.
शौर्याचा फेवरेट आहे आमलेट पाव.
हा, आणि आता आपण कावळ्याला पण थोडं घातलेलं आहे. चल,
कुठे आहे तो? इथे होता कावळा.
कावळा होता, कावळा गेला आहे. कावळ्याचं पोट भरलं आहे. आणि आमलेट चालू आहे.
बहीण भाऊ काय काय करतात आहे तिकडे, चालूच आहे.
ड्रेस हे करून घ्या, गोडा करा.
Hi Pari, how are you?
ओ घ्या, धरा.
हे मामा बघा, आता आमचा मामा कसा नाश्ता करतोय.
Wow, माझ्या बहिणीने मस्त असा नाश्ता केलाय, ऑमलेट पाव, आणि गरमागरम आहे, एक नंबर.
ए नाही, पडू नको, देताना बाबा.
हा,
अफलातून.
देताना देतो आणि नंतर रडतो.
या सर्वांनी खायला.
ही मावशी आहे. मावशी दाखव, हाय बोल.
हाय
हा मावशी नाश्ता करते. हा दादा आहे, ही वहिनी आहे, हे बाबा आहेत, पप्पा. बाबू इथे पण शौर्य. हा मामा आहे, खूप मेहनत घेतोय आज. <laughs> ही आमची मम्मी आहे, बघा कशी करते, अंडा करते आमलेट. ए सिया हाय.
आता हे काही करते काय?
मामी.
ब्लॉगर. असा निसर्ग सौंदर्य आहे आणि त्याच्यात आम्ही आमलेट पाव खातोय. खूप सुंदर, खूप मजा येते खूप.
कुठे काढलं त्या लोकांनी? अजून मारतो. कुठे टाकते? मी गरम गरम चहा प्यायला या. गाळणी कुठे जाते बघ कशी जरा तर. हा, माझ्या बहिणीने आणि भावाने बनवलेली चाय, अमृतुल्य अमृतुल्य चहालाही मागे काढेल अशी चहा बनवलेली आहे. कोण आहे अजून? चहा कोणाला हवी आहे?
गोल होती ना बोलता.
चाय चाय.
बोल, आता आपले नाश्ता झालेले आहे, आता आपण निघत आहोत.
संदीप, ते अंड्याचं आहे संदीप.
अंडा ठेवलेलं होतं ना?
हा, ते नाही.
ताट फोडलेली नाहीत ना?
फोडलेलं होतं.
फोडलेलं होतं.
मग.
मध्ये कुठे येते?
ह्या मी नॅचरल प्रमाणे हा हे घेतलेला आहे साबण, नॅचरल साबण आहे. आणि माझी बहीण नॅचरल प्रमाणे धुते. तुम्ही पण येऊ शकतात. बघा.
आता छाया काकडी खात आहे. हे पाणी जास्त वाया घालू नको.
नको, आहे पाणी आता काय.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
बस.
जरा सेव करायला सांग ना काय ते.
शेव करायला म्हणजे.
1 2 3, जगात भारी आम्ही भंडारी. तर फायनली आमच्या गीताने आम्हाला नाश्ता बिष्टा दिला, आम्ही पोटभर नाश्ता खाल्ला. आता आम्ही इकडनं निघालो आहे पळसदरीला वॉटरफॉलला. आता तुम्हाला आम्ही पळसदरी वॉटरफॉल दाखवणार, तर या सगळ्यांनी बघायला वॉटरफॉल पळसदरीचा. बाय.
हा, चल आपण तिकडे बसायला जाऊ.
हो आहे ना.
इकडून.
हा पहिला रील काढतो, पहिली जागा बघ.
हा चला, बघा कसे आम्ही चाललो आहे हिरवळीत चिखलातून. इथे शेण आहे
ए बाबू, पाणी पाणी.
बघा, निसर्ग बघा,
ती पण काढ.
असा सुंदर असा निसर्ग आहे.
माझं नाही येणार, मी पट्ट्या लावतो.
चलो चलो बॉस, चपला घ्या हातामध्ये.
पाण्याचा आवाज इथे कुठेतरी येतोय.
हा
हे बघ.
हा चला.
संदीप, तिथपर्यंत आहे ना?
एवढी जागा रस्ता होता तिकडनं गेलो नाही, मरायला आले या बाजूला.
अगं आहे ना.
हा?
तिकडे रस्ता एवढा आहे.
कुठे कुठे?
तो काय तिकडे या घरात.
नाही, बंद बोललो ना.
माझ्या बाजूला कशाला येत आहे पण?
मस्त असा चिखलवाला रस्ता आहे, शॉर्टकट आहे हा.
पहिल्यांदा
खड्डा आहे, इकडून नाही पाठवून चला ग. का बोलते परी?
मस्त
मस्त या.
मस्त
मस्त चिखला चिखलातून जातोय आम्ही.
संदीप, इकडनं उगाचच आणलं.
मग हा हो.
कसं पाट्या आहे बघा माझ्या वाकडे.
सुंदर अशी नदी आहे बघा, माझ्या पाठी बघू शकतायत. आता याच्यातून कसं आम्हाला जायचं आहे, ॲडव्हेंचर आहे. कसं वाटतंय ॲडव्हेंचर? चला बघा, हे बघा पाणी. कॉर्नर कॉर्नरने चला, हे कॉर्नर कॉर्नरने चला, कॉर्नर कॉर्नरने चल, पुरा हे घेत. हा, कॉर्नर कॉर्नरने चल. बघू शकता इकडे ही नदी आहे. चला.
त्यांना सांग बाजू बाजूने यायला.
हे राजू, कॉर्नर कॉर्नर नाही एकदम. थांब थांब थांब, आधी मी उतरतो, तू कशाला घाई करते? हा बघा कसा पाण्याचा झोत आहे. हा. हा, आणि मस्तपैकी आम्ही आता नदी क्रॉस केलेली आहे ही. अशी वाहत नदी येते आणि आमची मंडळी सगळी नदीतून येतात आहेत. सावकाश ये. सावकाश. ॲडव्हेंचर असा प्रवास चालू आहे. होय हिरो, काय बोलते आशू, मजा ना? हा गीता काय? हा मस्त ना? मस्त. सगळी आमची मंडळी चालत येतात आहेत. बघा, ॲडव्हेंचर प्रवास चालू आहे सगळ्यांचा.
काय?
कुत्रा मुततो टाका येतो. आता काय मुतातच गेला की काय?
काय?
हा? विचार कर, इथे मुताला आला.
सकाळी आम्ही 7ला बाहेर पडलोय, अजून तरी आम्ही काही वॉटरफॉलला पोचलेलो नाही. दुपारचा 1 वाजलाय.
संदीप हे कर ना.
हो.
चल.
होय, बघा पळसदरीच्या जवळजवळ आलेलो आहे. बघा कसा व्ह्यू आहे. बघा मंडळी, इकडे बघा. हाय. पळसदरीचा ॲडव्हेंचर प्रवास चालू आहे. बघा मस्त असे झरेशे. हा फुल गावी आल्याचं फिलिंग होत आहे. ओ वाव, कसं चांगलं. मस्त असा ॲडव्हेंचर आहे. किती खटाटोप करावं लागतात पिकनिकसाठी, कुठून कुठून जावं लागतं. एकदम जंगलाच्या आतमध्ये आलेलो आहे. चला पटापट.
हाय कर, हाय कर बाबू, तेव्हा हाय कर.
हे बघ, हे बघ, ते हाय.
हाय कर, हाय.
ते हाय.
हा चल मामा, हाय मामा, हाय, चला. हाय हाय.
सरळ. हा मग इथून चल, इथून इथून चल.
चल चल, नको पडायला.
आवाज ऐकत असाल तुम्ही पाण्याचा, मस्तपैकी जोर वाढलेला आहे. ऊ बापरे, परी हात धरून चल. बघा मस्त.
होय, हात पकडा एक कुठचा तरी.
पळसदरी वॉटरफॉल.
बाबू ये. ये, ये, ये. ये. ये, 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 ये. अरे वा.
काय? हा, जोरात.
काय ना, दगडामध्ये आंघोळ करतात हे.
बाबू, ए बाबू, बाबू, ए शरू, शरू, ये बघ. ए बाबा, पाणी बघ, पाणी बघ, पाणी बघ. ए बाबा, ए, ए,
परत, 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 परत.
परत, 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 परत.
बाबा, तिथे फोटो काढू शकतो.
अगं, लय पाणी आहे तिथे. इथे खोल आहे इथे. ओय.
आता आलं माणसं.
ए! परी.
टेंगे टेंगे.
गायाला असं तो वेगळं.
मस्त बाबा, मस्त मस्त. आम्ही वॉटरफॉल मध्ये भिजतोय मस्त. काय म्हणते पब्लिक?
हाय हाय, मजा आली आहे. भाव घेऊन आलाय मला. मस्त मजा मजा.
पडशील, अरे पडशील, ओय ओय, पडशील ओय. ही माझी बायको. बघा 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 बघा. मस्त असा वॉटरफॉल मध्ये आम्ही मजा करतोय. ए, परी या. एक फोटो.
चला ठीक.
हा, ठीक केलेलं आहे.
इथं आणलं पाहिजे होतं ते.
चला, रेडी?
हा.
वन, हा.
बरोबर आहे, चल चालू कर.
1, 2, 3. किती चाल तुरु तुरु उडते केस बुरु बुरु, राधा डोळ्यावर बसते दरडी. अशी पावसाच्या उन्हात केवळ वनात नाही नजर सरली. इथं कुणी आसपास ना, डोळ्याच्या ओठात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोर बोल ना. तू नग बघत आता मागं वळून पाहत, पावसात अडकली. जशी पावसाच्या वनात, केवळच्या वनात, नाही नजर सरली.
चल चल जा.
पळसदरीच्या या धबधब्यावरती एक मिनिट हा. हा असा वरून तो धबधबा येतोय, तो असा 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 असा. तर मंडळी, आम्ही वॉटरफॉलवरनं आलेलो आहे. आता आमचा जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे आणि बघा आमचा कुक राजू कसं जेवण करतोय बघा.
ते पाव दे ह्याच्यात.
चिकन आणलेलं आहे, चिकनचा सुका गरम करतोय. आणि इथे मनू आणि माझी बायको हे इथे कांदा कटिंग.
म्हणून ते दे डबा तो.
साहेबराव.
साहेबांना भरवायचं काम चाललंय.
साहेब जेवतात आहेत. आणि नेहमीच बिझी असलेली आमची बहीण बघ ग, वेळ नाही तिच्याकडे बोलायला अजिबात. ओके ना? ओके.
द्या ते द्या.
आता थोड्या वेळाने आम्ही जेवायला बसू.
ते तेवढंच.
फायनली आता आम्ही जेवायला बसलो आहे. ही आमची डिश आहे जेवणाची. अजून याच्यात राईस यायचा बाकी आहे. काय बोलतो राजू?
एक नंबर झालं जेवण.
कसं झालं जेवण?
मस्त झालं जेवण.
Thank you.
Sandeep, हे घे ना चिकन.
घेतो ना.
दोन पाव टाक ना.
बघायचं जेवताना. मस्त ना? ओ भाऊजी.
मस्त मस्त.
गीता.
मस्त. ए.
काय बोलतो? कैसा हो गया? एक नंबर ना अशू?
मस्त मस्त.
शौर्य.
यम्मी बोल.
Yummy yummy.
Yummy.
हा.
यम्मी.
Yummy yummy. हो, माझी बहीण बसते इकडे. काय बोलते?
काय बोल, जेवण छान झालंय, छान.
छान झालं, आवडलं ना? हो, माय फेवरेट परी. कसं झालंय परी जेवण? मस्त झालं हो.
गीता.
आणि सिया मॅडम, कसं झालं जेवण? सियू, मस्त. असे आम्ही इथे जेवतोय, मस्त मजा घेतोय, आनंद आणि मस्त आजचा दिवस गेला सुंदर असा छान. चलो, बाय.